गॅस सिलेंडर नको, चूलच बरी. डोंबिवलीत महिलांनी रस्त्यावर चुलीवर भाजल्या भाकऱ्या. ठाकरेंच्या शिवसेनेचे आंदोलन. वाढत्या महागाईने जनता त्रस्त झाली असताना विरोधी पक्ष म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सत्ताधाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले आहे. घरगुती सिलेंडरची किंमत 50 रुपयांनी वाढल्याने गॅस सिलेंडर नको, चूलच बरी असे म्हणत महिलांनी रस्त्यावर चूल करून भाकऱ्या भाजल्या. ठाकरेंच्या शिवसेनेने Dombivli पश्चिम स्टेशनबाहेर केलेले आंदोलन पाहून नागरिकही सहभागी झाले होते. या आंदोलनात शिवसेना Dombivli पश्चिम शहरप्रमुख प्रकाशभाऊ तेलगोटे, उपशहर प्रमुख सूरज पवार, संजय पाटील, सुरेश परदेशी, श्याम चौगुले, प्रमोद कांबळे, नितीन पवार, राजेंद्र सावंत, सुनील पवार, अंकुश सूर्यवंशी, सुप्रिया चव्हाण, प्रियंका विचारे, अनिल मुथा, सुरेखा सावंत, अर्चना पाटील, रश्मी कांबळे, सानिका खाडे, सायली जगताप, निलिमा दांडगे, विश्वासराव, रेश्मा सावंत, भाग्यश्री चव्हाण, भाग्यश्री चव्हाण आदींसह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी उपशहर प्रमुख सूरज पवार म्हणाले, आत्ताच्या सरकारने जनतेला दिलासा मिळेल असा तोडगा महागाईवर काढणे गरजेचे आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार जर वाढत्या महागाईवर काहीही करत नसतील तर जनतेने का म्हणून त्यांना पुन्हा निवडून द्यायचे? विरोधी पक्ष म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा जनतेचा आवाज आहे. जनतेला त्रास देणारे व महागाईवर अंकुश ठेवू न शकणारे हे सरकार नको. महाराष्ट्र अपडेट 24साठी शंकर जाधव, Dombivli.
की गेली 10 वर्ष आणि ह्या सत्यामध्ये जी बीजेपीची सरकार आलेली आहे, त्यांनी जे खोटे आश्वासनं दिलेली होती, ते खोटे आश्वासनावरती दरवाढी, प्रत्येक गोष्टीमध्ये दरवाढ चालू आहे. गॅस सिलेंडरच्या आता महिलांच्या अशा प्रॉब्लेम्स निर्माण झाले आहेत. अनेक महिलांना खोटे आश्वासन देऊन 50-50 रुपये आता वाढवण्यात, गॅसमध्ये 50 रुपये वाढ झालेली आहे, पेट्रोल डिझेलमध्ये वाढ झालेली आहे. गेल्या 2014च्या नंतर स्मृती इराणींनी सांगितलेले येऊन आणि मनमोहन सिंग साहेबांना बांगड्या पाठवलेल्या, तर मला त्यांना बोलायचं आहे की काही एवढ्या महिने झाले ते आहेत कुठे? आणि आताही 450, 400 वरनं गॅस वाढ जी 1100 1200 पर्यंत पोहोचलेली आहे. सामान्य माणसांनी चूल पेटवायला लागेल असा प्रॉब्लेम झालेला आहे. बायकांची अक्षरशः नाहक परिस्थिती झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला महान वैज्ञानिकांनी सांगितलेलं की आपल्या गटारातून गॅस निर्माण होते. त्या गटारातून गॅस निर्माणच्या माध्यमातून आता प्रत्येक महिलेला आपल्या बाजूच्या गटारामध्ये एक आपली पाईप लावायला लागेल आणि गॅस त्याच्यामधून माध्यमातून करायला लागेल, कारण आता परिस्थिती तशी राहिलेली नाही. सामान्य जनता अक्षरशः होरपळून चाललेली आहे, महिला अक्षरशः वैतागलेल्या आहेत. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? शिवसेना!